बोला मामा, तुम्ही बोला बोला तुम्ही बोलायला कुठं मोजलं मला लोकांसारखं लय नाही फेकत आपण बी.
काका, काय भाव सांगितला?
तिचे सांगायला एक सत्तर आहे मला.
एक सत्तर.
हा, कमी जास्त होणार.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल का? का पहिला रू आहे का?
दुसऱ्यांदी.
किती दात केलेले?
ती सहा जाते.
एक नंबर क्वालिटीची गाय आहे मित्रांनो.
हो, पंचवीस प्लस पिळली ती.
त्याची पंचवीस प्लस पिल अ, अ, दुधाला ब- बांधून राहशाल का?
हो, शंभर टक्के बांधून राहणार.
आ- अंगपडी सडमुख बांधेल.
तर मग अंगपडीला बांधेल.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सत्तेचाळीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सत्तेचाळीस. किती गाय आणलेल्या या टायमाला?
आता सात गाई.
सात. अ, किती दिवसानंतर बाजार चालू झाला?
आता महिन्यानंतर झालं.
एक महिन्यानंतर. तर रेट कशी आहे आता?
एक मापात होती काय एवढी नाही खास कमी अजून.
मापातच आहे ना? व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त करून भेटेल. तर मित्रांनो, तुम्ही गाय बघू शकता, एक नंबर क्वालिटीची गाय आहे. ज्या कोणाला घ्यायचं त्यांनी त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि गाय भेटून जाईल तुम्हाला.
आता अजून लय लागेल मामा ती. एक
या गायचे काय सांगितले?
या गायचे सांगायला एक चाळीस आहे.
पहिला रुये.
पहिलं रोई.
किती दात केलेले?
ही दोन दात आहे.
दोन दात केलेले आहे का? काही कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसलं?
बसल्यावर कमी जास्त होईल.
किती दूध कॅपॅसिटी किती हिची?
ही गाय बावीस लिटर दूध देईल.
बावीस लिटर.
पहिल्या येताला अकरा अकरा लिटर एका टायमाला दूध काढेल.
या अकरा अकरा दुधाला बांधून राहशाल?
हो, नाही आता पहिला रोज तिला बांधून काय राहणार, पण अकरा अकरा लिटर पक्का दहा लिटरचं पक्का दिलं एका टायमाला.
हा, अंगपडी मुग त्याला बांधून.
अंगपडी सरमुख त्याला बांधून.
हिचे काय सांगितले?
कोणतीचे?
हिचे
तिचे सांगायला एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर हजार रुपये.
ती अजून पंधरा दिवसाची कच्ची गाय.
पंधरा दिवसाची कच्ची आहे. दात किती केलेले?
ही गाय चार दाते.
चार दात केले. पहिला रू आहे ना?
पहिला रोग आहे.
मित्रांनो, तुम्ही गाय बघू शकता, एकदम टॉप वन क्वालिटीच्या गाय आहे. दुधाला पण मस्त गाय आहे. हिचे काय सांगितले?
तिचे सांगायला एक लाख ऐंशी हजार रुपये.
एक लाख ऐंशी हजार. ही पण पहिला रू आहे.
ही पहिला रोग दोन दात बच्चे आहे.
सगळ्यात दोन दात बच्चे आहे. टॉप.
अजून दोन्ही गाय पंधरा पंधरा दिवसाच्या कच्च्या आहे.
हां
गाय अजून फुल लागणार आहे आणि अजून लागणारे पण आहे आणि मुद्दा माल आहे.
हां
अजून पहिलं ते त्याला दोन दोन दातच झाले ते, अजून वाढणारे वासरे
हां वाढणार आहे अजून. तर दूध कॅपॅसिटी किती देईल तुमच्या हिशोबाने?
या कारोडे कमीत कमी पहिले त्याला पंचवीस लिटर दूध द्यायला पाहिजे.
पंचवीस पंचवीस लिटर. काय व्यवहाराला बसलो कमी जास्त होऊन जाईल. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सत्तेचाळीस.
अच्छा. किती झोपेची गाय आहे काका? दुसऱ्या वेताला आहे. पहिल्यांदा किती दूध दिलं होतं?
वीस प्लस दिले.
वीस प्लस दिलेलं आहे का? दात किती केलेले? सहा दात केलेले. प्राईस काय सांगितली?
वीस हजार.
एक लाख वीस हजार. कमी जास्त करून भेटेल का? तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
त्र्याण्णव छप्पन चव्वेचाळीस एक्क्याण्णव चाळीस.
त्र्याण्णव छप्पन चव्वेचाळीस एक्क्याण्णव चाळीस. तुम्ही का तुमची दावण इथंच असते का?
हो, इथं
किती गाय आणल्या होत्या या टायमाला?
सहा गाव चार विकल्या होत्या, कालच विकल्या बाजार बाजार पहिला बाजार चालू झाला ना ते काल घरी विकले होते.
हां, आता एवढ्या दिवसानंतर बाजार चालू झाला, कसं वाटतंय?
बाजार रेंज धरीन बाजार.
रेंज रेंज धरीन ना?
हो, शंभर टक्के धरीन.
आपल्या लोणी बाजारचं किती गाय येत राहते दर टायमाला?
भरपूर गाड्या, तीन साडेतीन हजार गाय येतात.
तीन साडेतीन हजार. एकदम ट्रस्टेड बाजार आहे आपला. मित्रांनो, तुम्ही गाय बघू शकता, एक नंबर गाई आहे. किती पिळलेली म्हणे?
वीस प्लस आहे.
वीस प्लस पिळलेली.
पहिल्या वेळेला, आता दुसऱ्या वेळेला आहे.
सडमुख अंगपटीला बांधून, दुधाला बांधून, दुधाला नाही बांधून.
सडाला अंगाला बांधून.
काका, किती गाय आणलेले?
दहा गाई आहे, दहा.
अं, किती दिवसानंतर बाजार चालू झाला आपला?
दीड महिना.
गा- गायांची रेट कशी आहे आता?
तर बरे, सुरुवात आहे आता.
अं, सांगा बरं आपल्याला रेट.
कमीच आहे आता, सत्तर ऐंशी.
ते एक नंबर गायची रेट किती आहे?
ती गाय पन्नास हजार रुपयाची गाय.
किती दात गेलेली तिने?
दोन दात आहे.
अं, किती दिवस बाकी आहे तिला?
तिला एक अर्धा दिवस.
आणि कमी जास्त होईल का व्यवहार व्यवहाराला बसलो कमी जास्त?
हा, थोडंफार होईल ना.
स- ती दोन नंबर गायची काय काय भाव सांगितला?
सत्तर हजार रुपये.
किती महिन्याची गाभण आहे ती?
ही नऊ महिन्याची आता.
क- किती वेळ झोपेची आहे?
दुसऱ्यांदा, दुसरं तिसरं झोप.
दात किती केले असेल तिने?
करदाताला.
कडदाताला. ह्या गायची काय रेट सांगितलं?
ही ऐंशी हजार.
पहिला रू आहे का?
नाही नाही, तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. काय कमी जास्त होईल ना बा व्यवहाराला बसलो?
थोडाफार हो होईल ना.
हिचे किती रेट सांगितले?
हिचे पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार. आणि हिचे?
हिचे एक लाख दहा हजार रुपये.
मित्रांनो, तुम्ही गाय बघू शकता, एकदम एक नंबर क्वालिटीचे गाय आहे. ही पहिला रू आहे का?
हो.
हिचे किती सांगितले?
एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार. व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल.
कमी जादा होईल.
हिचे किती सांगितले?
हिचे एक पाच.
एक पाच. हिचे? तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर बोला.
शहाण्णव सत्तावन्न तीस तीस एकसष्ट.
एकसष्ट.
नाव काय तुमचं? नाव काय तुमचं?
इरफान भाई.
इरफान भाई. कुठली तुम्ही?
पात्र.
पात्र. अं, कधी आणल्या काय आता इथं?
आत्ता आणल्या दुपारी.
आता उद्या सगळे
हो.
इथंच असतील ना तुमची कायम दावण?
हो हो येईल.
तर मित्रांनो, ज्या कोणाला गाय घ्यायची असेल तर अ, त्या मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी घेऊ शकता. व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त करून भेटेल. एकदम खात्रीशीर अ, गाय भेटेल तुम्हाला.